ओला कंपनीच्या इलेक्ट्रिक गाड्यांच्या बाईक सर्व्हिसिंग संदर्भात उद्भवणाऱ्या विविध समस्यांबाबत ठाणे, भिवंडी, कल्याण डोंबिवली, वाडा व इतर ठिकाणाहून आलेल्या त्रस्त नागरिकांनी मोठ्या प्रमाणात एकत्र येऊन वागळे ठाणे येथील सर्व्हिस सेंटरवर शिवसेनेसह धडक दिली. यावेळी स्थानिक माजी नगरसेवक एकनाथ भोईर यांनी ठाणे सर्व्हिस सेंटर कंपनी प्रशासनाला जाब विचारला. यावेळी माजी परिवहन समिती सभापती दशरथ यादव, समाजसेवक सचिन कांबळे व इतर पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संबंधित ओला कंपनी विरोधात नगरसेवक एकनाथ भोईर व पदाधिकारी तसेच त्रस्त नागरिकांनी एकत्रित येऊन वागळे इस्टेट पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार दाखल केली. यावेळी एकनाथ भोईर व त्रस्त नागरिकांनी प्रसारमाध्यमांसमोर आपली बाजू मांडली.
जी आहे ती करते असा आरोप आहे तो नागरिकांनी केलेला आहे. पाहू शकता.
इलेक्ट्रिक गाड्या आहे.
या गाड्या देखील केलेल्या आहेत, तरी सुद्धा गाडी
नहीं मारना है अभी, बोलो उसको ना पेड़ किलर का वो।
तो इधर तो बहुत गाड़ी है.
इधर ये भी ये भी कुछ नहीं, इससे ज्यादा उस पे कोने पे.
लाइव चालू था. अच्छा, ठाणेकर, ठाणेकर नाही, सगळ्यांचीच आहे, ठाणे नाही. ओला कंपनी में के लिए महाराष्ट्र की हो होता.
तक्रारी माझ्याकडे प्राप्त झाल्या होत्या आणि ओला कंपनी याचा सर्व्हिसिंग सेंटर या ठिकाणी आहे. ओला कंपनी गाड्या देताना अनेक ॲडव्हर्टाईज करते, रोज हजारो गाड्याची विक्री करते, परंतु सर्व्हिसिंग सेंटरला त्यांना सर्व्हिसिंग दिली जात नाही. अनेक लोक अगदी गाड्याही आतमध्ये घेत नाही त्यांच्या. त्यांना या ठिकाणी गाड्या आतमध्ये आल्यानंतर ते बाउन्सर त्यांना अडवणूक करतात, त्यांचे मॅनेजर त्यांना उद्धट उत्तरं देतात आणि त्यानंतर सर्व्हिसिंगला सुद्धा अनेक पैसे त्यांच्याकडनं मागले जातात. परंतु या ठिकाणची त्यांचे जी काय सर्व्हिसिंग सेंटर, हजारो गाड्या आज या ठिकाणी आपण पडलेल्या आहेत, आपण पाहतोय. 4-4 महिने ती गाडी त्यांना EMI भरावा लागतो. कोणी लोनवर गाड्या काढलेल्या असतात, त्यांचा EMI चालू आहे, पण गाडी त्यांना वापरता येत नाही. ही परिस्थिती आहे. अनेक तक्रारी प्राप्त झाल्यानंतर मी या ठिकाणी आलो आणि मग शिवसेनेच्या स्टाईलनी त्यांना आम्ही प्रश्न विचारलेले आहेत आणि आत्ता त्यांच्यावर FIR दाखल करण्यासाठी आम्ही काही जे कस्टमर आहेत, ते ग्राहक आहेत या कंपनीची, त्यांना घेऊन चाललेलो आहोत पोलीस स्टेशनला. त्या ठिकाणी FIR दाखल त्यांच्यावर करणं अपेक्षित आहे. तर या महाराष्ट्रामध्ये चाललेली ही लूट आहे. खरं तर यांचं हेड ऑफिस बँगलोरला आहे आणि बँगलोरला हेड ऑफिस आहे, इकडे ऑपरेट करतात, त्यांचे ॲडव्हर्टाईज होते, अनेक गाड्या विक्री केल्या जातात, पण सर्व्हिसिंग दिली जात नाही. सर्वसामान्यांची लूट नाही आहे का? आज गिरायक परेशान आहेत, अनेक लोक परेशान आहेत. हे चाचा मुंबईवरून आलेले आहेत, हे माझ्याकडे आले, सांगितलं साहेब असं असं आहे, माझी गाडीही घेत नाही. परवाच्या दिवशी मी गाडी बनवून घेऊन गेलो शनिवारी आणि परत ती बंद पडली. मी गाडी द्यायला आलो, ट्विनकडून गाडी मी आणली, टोचनकडून गाडी आणली, परंतु या ठिकाणी गाडी माझी घेतली जात नाही. म्हणजे अशा प्रकारचे वयस्कर माणसांना सुद्धा त्रास दिला जातो. म्हणजे हा न्याय कुठे चाललेला आहे? आणि अशा प्रकारची जर सर्व्हिसिंग सेंटर, अशा प्रकारच्या कंपनी, लुटारू कंपनी जर असतील तर त्या कंपन्यांना लॉक लागले पाहिजेत असं माझं म्हणणं आहे.
दादा, जे ओला
कारण हे धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे ठाणे आहे, हे एकनाथ शिंदे साहेबांचं ठाणे आहे आणि तिथे कदापि आम्ही अशा प्रकारची कुठल्याही प्रकारची सर्वसामान्यांबरोबर होणारी फसवणूक सहन करणार नाही.
जे ग्राहक
ओला कंपनीच्या गाड्या ज्या विकत घेतात नवीन, त्यांना माझा विनंती आहे, आव्हान आहे की बाबा रे, या कंपनी फसवणूक करते, या कंपनीची गाडी विकत घेऊ नका, त्याची सर्व्हिसिंग होत नाही आहे. सर्व्हिसिंग ज्यांची ज्यांनी गाड्या घेतलेल्या आहेत ते बिचारे परेशान आहेत, त्यांच्याशी तुम्ही संवाद साधा आणि त्यांच्या व्यथा ऐकून घ्या आणि मग तुम्ही खरेदी करा, कारण तुमची फसवणूक होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण ओला कंपनीच्या या ज्या गाड्या आहेत त्या घेऊ नका अशी मी तुम्हाला विनंती करेल कस्टमरला सुद्धा, कारण आपली फसवणूक होणार आहे हे स्पष्ट झालेलं आहे. अनेक हजारो लोक या ठिकाणी आता या ठिकाणी आहेत, आपण पाहतोय सगळ्यांचा आक्रोश तोच आहे का 3-3 4-4 महिने आम्हाला सर्व्हिसिंग मिळत नाही आणि सर्व्हिसिंग मिळाली तर ती पैसे मागितले जातात डबल टिबल आणि मजबुरी म्हणून आम्हाला ते द्यावा लागतात. आज ह्या चाचाचा तुम्ही इंटरव्ह्यू घ्या, तो सांगेल याच्याबरोबर काय परिस्थिती घडलेली आहे ती. आणि त्यामुळे हे लोक आमच्याकडे आले आणि आल्यानंतर आम्ही या ठिकाणी शिवसेनेच्या स्टाईलनी त्यांना प्रश्न विचारलेले आहेत.
10 चक्करच्या वर मारले ते. त्या लगेच मला ते
बोला बोला.
असाच बोलतात, ते पुढच्या वेळी येणार, पुढच्या 15 दिवसात येणार. त्याच्यानंतर ते आता 2-4 दिवसा अगोदर मला गाली दिले, ते शनिवारी परत बंद पडले 2 दिवसांना नंतर. त्याच्यानंतर मी आज गाडी टो करून आणलं इथे आणि अपॉइंटमेंट घेतला तिकडं. हे म्हणतं आमचा इथे अपॉइंटमेंट काय आहेच नाही, आम्ही गेट बंद केला आहे, कंपनीला सांगितलं आहे तुम्ही 20-25 दिवस नंतर घेऊन या आणि हे गाडी परत घेऊन जावा.
गेले किती दिवस झाले तुम्ही?
ऑगस्टपासून गाडी इथे आहे, रजिस्टर आहे बघा, ते सगळे कम्प्युटरमध्ये एड आहे. मी किती पैसे भरलो, कसा कसा भरलो, काय तरी ते कधी डिलिव्हरी दिली, ते सगळे एंट्री आहे कम्प्युटरमध्ये. माझी मागणी अशी आहे बघा, मी आता आजारी माणूस आहे आणि माझ्यासारख्या माणसाला मुंबईवरून इथून यायला सकाळपासून संध्याकाळी होते. माझं ते आधार ते कार्ड बनवलं आहे, त्यामुळे ते बसातला मला फ्री सर्व्हिस दिला आहे सरकारने, त्यामुळे त्यांचा आभार आहे. आणि मला पुष्कळ त्रास घेतला आहे मी इथे आणि आज मला कुत्र्यासारखा असा भगवला इथून मला.
ते त्यांना पहिले विचारा. या ठिकाणी त्यांची कॅपॅसिटी किती आहे तुमची?
450 ते 500 गाड्यांची कॅपॅसिटी.
450. आता गाड्या किती आहेत?
सध्या 1800 गाड्यांची कॅपॅसिटी आहे.
1800 गाड्या या ठिकाणी प्रलंबित आहेत, लोकांचे सर्व्हिसिंग झालेली नाही. म्हणजे ही फसवणूक नव्हे का? 400-450. स्टाफ किती आहे?
टोटल 50 जणांचा स्टाफ आहे आमच्याकडे.
त्याच्यापैकी इथले भूमिपुत्र किती आहेत, इथले स्थानिक किती आहेत?
टेक्निशियन लोकांचे जे काम करणारे टेक्निशियन्स आहेत ते जवळजवळ 20 टेक्निशियन इकडे काम करतात.
मग ते स्थानिक किती आहेत इथले?
त्यापैकी जवळजवळ सगळे इकडचे स्थानिकच आहेत सगळे.
जरा बघा, पडताळून बघा, पडताळून पहा.
दिवसाला किती गाड्या रिपेअरिंग बाहेर निघतात त्याचा पण रेशो बघा.
आणि किती गाड्या रिपेअरिंग होऊन बाहेर निघतात,
दिवसाला 50, 45 ते 50 गाड्या आम्ही डेली आम्ही करतो.
होतात का त्या रोज?
आणि सध्या तरी 80 गाड्या दिवसाला इथे येत आहेत आमच्याकडे आणि 40 ते 45 गाड्या रेडी होऊन बाहेर जात आहेत, त्यामुळे नंबर्स वाढत जातात.
पण तुम्ही सांगता मटेरियल मिळत नाही ना.
सर, ज्या गाड्यांना एक जे नॉर्मल मटेरियल असतं, ठीक आहे, ते आमच्याकडे अवेलेबल असतं, ते आम्ही रिपेअर करतो.
अरे आता तर एका कस्टमरने सांगितलं का आम्ही त्यांची गाडी आता रिपेअरिंग करून घेऊन गेलो, आता गाडी टुईंग करून आणली, परवाच घेऊन गेलो आणि आज परत टुईंग करून आणण्याची वेळ आली.
जे हां,
ती गाडी साधी तुम्ही बघायलाही तयार नाही आहेत. मग तुम्ही कसं सांगता आमच्याकडनं गाड्या एवढ्या रिपेअरिंग करून रोज जातात?
इथे किती कॅपॅसिटी आहे?
तुमचा लॉगबुक दाखवा ना आम्हाला.
तुमच्या लोकांची आता
नंतर 450 ते 500
कॅपॅसिटी किती आहे?
तक्रारी आहे.
450 ते 500 गाड्याची कॅपॅसिटी आहे.
आता एवढ्या लोकांच्या कंप्लेंट निराकरण कसं करणार आहे आपण?
नाही, आम्ही ऑलरेडी कंपनी लेवलवर पार्ट सप्लायसाठी आणि एक्स्ट्रा मॅनपॉवर सप्लायसाठी आमचं बोलणं चालू आहे. ठीक आहे, आणि लवकरात लवकर
केवळ 50 कर्मचारी आपल्याकडे आहे आपण बोललात.
एक मिनिट, एक मिनिट थांब, बोलून द्या.
ठीक आहे, मॅनपॉवरचा सप्लाय जो आहे तो कंपनीकडे येईल, पार्टचा सप्लाय येईल.
नागरिकांच्या तक्रारी आहेत, 3-3 4-4 महिने गाडी भेटत नाही, सर्व्हिसिंग व्यवस्थित होत नाही, वारंवार गाड्या बिघडतात, त्याबद्दल काय?
सर, गाड्या ज्या बिघडत आहे, ठीक आहे, त्याच्यासाठी जे एक्स्ट्रा स्पेअर पार्टचा जो सप्लाय आम्हाला गरजेचा आहे, ठीक आहे, तो पार्टचा सप्लायसाठी कंपनी जी आहे ती
तुम्ही पैसे मागता ना पार्ट टाकल्यानंतर, जर तुमच्या कंपनीची काय पॉलिसी आहे की नाही का एवढ्या दिवसात गाडी जर आपली खराब झाली तर ती द्यायची, त्याची पॉलिसी असेल ना काहीतरी, त्यांच्याकडे पैसे मागता तुम्ही,
सर, याच्या ज्या पार्ट्स मॅन्युफॅक्चरिंग डिफेक्ट आहे ते वॉरंटीमध्ये कव्हर होतात.
काही लोकांच्याकडून एक्स्ट्रा पैसे सुद्धा आपण
आणि
एक्स्ट्रा पैसे घेतले जातात, तुम्ही ऑनलाईन पैसे मागितले जातात,
घेतलेले.
सर,
ऑनलाईन फसवणूक आहे तुमची.
ब्रेक पॅड किंवा बेल्टसारख्या ज्या गोष्टी आहेत, वेअर अँड टेअर आणि कन्झ्युमर पार्ट आहेत ते
मग ते कस्टमरचे नंबर ऑनलाईन जातात कसे लोकांकडे?
सर बऱ्याच वेळेला असं होतं
आता यांचा विषय घ्या जरा, यांची इंटरव्ह्यू घ्या बघा.
अभी 1500 रुपया भरा मैंने, RSA है मेरा, उसका 4,500 भरा। वो लोग 4 महीने से डिले कर रहे हैं, बोल रहे हैं कि थाने सर्विस सेंटर वाले ने ना बोला। मैं RSA में इधर आके पूछ के गया तो बोलता है कि नहीं, हमने ना नहीं बोला है। अभी किसके जाने का, तो मैं खुद के खर्चे पे यहाँ पे लेके आया हूँ। अभी मैंने 1500 दिया, आपको चाहिए तो वो रिसीप्ट भी दिखा सकता हूँ कि पैसा दे के मैं लेके आया, और अभी ये लोग बोल रहे हैं कि अभी ऐसा नहीं हो सकता।
ये मेरा भी प्रॉब्लम यही है सर, मेरा भी गाड़ी मैं खुद से लाया हूँ। ओला केयर प्लस मैंने भी लिया है, उसमें RSA free रहता है, लेकिन RSA वाले बोल रहे हैं कि थाने में हम लोग अलाउ नहीं कर रहे, तो मैं मेरे पैसे से ये टेम्पो में गाड़ी लेके आया हूँ। 2-2 महीने से इधर गाड़ी बंद पड़ी है।
बरं, दुसरी गोष्ट म्हणजे ठेवलेल्या आहेत, त्यांनी सुरक्षेची काय व्यवस्था केली ते विचारा जरा, कारण त्यासाठी फायर ब्रिगेडचं काय परवानगी घेतलंय का?
मैं डोंबिवली से आया हूँ।
फायर ब्रिगेड पोलीस स्टेशनची संबंधित स्थानिक पोलीस स्टेशन काय घटना घडल्यानंतर यांनी काय प्रिकॉशन घेतलंय या कंपनीने, त्याचाही महत्वाचा विषय आहे ना मुद्दा, कारण आम्हाला नागरिकांची सुरक्षा ही आमच्यासाठी महत्वाची आहे आणि त्यामुळे ही सुद्धा सुरक्षा या ठिकाणी होत नाही. अगदी ही कंपनी सुद्धा आहे, या कंपनीची ज्यांनी यांनी हे मला वाटतं रेंटवर आहे, ही जे कंपनीचे मालक आहेत त्यांनी सुद्धा या गोष्टीचा प्रिकॉशन घेतलं पाहिजे. फायरची परवानगी यांच्याकडे आहे का? 1800-1800 गाड्या जर या ठिकाणी प्रलंबित असतील, उद्या एखादी दुर्घटना, कारण मागे ह्याच कंपनीमध्ये मागच्या साईडला एक आग लागली होती, त्यावेळेला सुद्धा आम्ही सगळ्या शिवसैनिकांनी सहकार्य केलं आणि आम्ही त्याला मदत केली. परंतु अशा प्रकारची जर मोठी दुर्घटना घडली तर सर्वसामान्य नागरिकाचं काय? बाजूला मोठी वसाहत आहे आमच्याकडे, हाही प्रश्न आहे ना. त्यामुळे या ठिकाणी या गोष्टीवर कुठंतरी निर्बंध येणं अपेक्षित आहे. जी होणारी फसवणूक गिरायकांची, रोज हजारो गाड्या बाहेर पडतात, त्यांचे वेगवेगळ्या प्रकारे ऑनलाईननी ते त्या कंपनीची प्रसिद्धी करतात, परंतु त्या ठिकाणी गाड्या विकल्या जातात, पण या ठिकाणी लोकांची फसवणूक होते. आमची महत्त्वाची मागणी आहे, कारण या ठिकाणी त्यांच्यावर कायदेशीर 420चा गुन्हा दाखल होणं अपेक्षित आहे. लोकांची फसवणूक होते, त्यामुळे पोलीस स्टेशनला आम्ही आता या सर्व लोकांना मी पोलीस स्टेशनला घेऊन चाललेलो आहे आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यासाठी त्या कंपनीचे ओनर कोण असतील त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, सर्व्हिसिंग सेंटरचे ओनर कोण असतील त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत.
ओके.
का असे लोकांची लूट करणं हे चूक आहे ना सर्वसामान्य लोकांची. अरे लोकांचा EMI चालू आहे, 4-4 महिने झाले EMI लोक भरतात, गाडी इथे सडत पडलेली आहे, ही परिस्थिती आहे ना.
बस बस कर त्याला.
त्यामुळे आम्ही सर्वसामान्य नागरिकांची लूट कदापि होऊ देणार नाही, तर ही शिवसेना आहे.
लावली आहे, ती डीप डिस्चार्ज झाली आहे, तर मला कंपनीकडनं कॉल येतोय, तुम्ही चार्ज करा नाही तर बॅटरी तुमची वॉरंटी संपवली जाईल पूर्णपणे. आणि आता इथे आलोय तर गाडी अशी पडली आहे, एक इंच पण हिली नाही आहे. जवळजवळ 2 महिने झाले गाडी लावलेली आहे. त्यावर उलटे पार्ट्स फेकलेले आहेत दुसऱ्या गाड्यांचे आणि गाडीची खूप वाईट अवस्था करून ठेवलेली आहे पूर्णपणे.
बंधू, काय वाटतंय, आपण एकनाथ भुरे यांच्याकडे आला, साहेबांच्याकडे, दादांच्याकडे आला, आज आपल्याला या ठिकाणी न्याय मिळतोय?
आज आम्हाला या ठिकाणी जरूर न्याय मिळतोय, कारण की आमचे ज्याही त्रास आहेत ते दादा ऐकून घेतात आणि त्याच्यावर काही ना काही निवारण देत आहेत कंपनीकडे घेऊन.